पुढची बातमी आहे ती बीडमधून. बीडमध्ये गुन्हेगारीचं सत्र कायम आहे. बीड जिल्हा हा नव्या गुन्हेगारी प्रकरणाच्या खुलाशामुळे हादरला आहे. बीड जिल्ह्यात एका तरुणावर कोयत्यानं वार झाले आहेत. दोन तरुणाकडून राजकुमार करडेवर वार झाले आहेत. या हल्ल्यामध्ये राजकुमार करडे हा ठार झालाय. दरम्यान समोर असलेली बातमी थोड्याच वेळात अपडेट होईल. बीडच्या अंबेजोगाईमधली ही घटना आहे. मयत व्यक्तीचा फोटो आपण दृश्यामध्ये पाहतो आहोत. बीडमधल्या राजकुमार करडे या तरुणावर कोयत्यानं वार झाले, त्यात राजकुमारचा मृत्यू झालाय. आमिर हुसेन आमचे सहकारी जोडले गेले आहेत. आमिर, हा प्रकार कुठे घडला, का घडला?
नक्कीच जर आपण बघितलं तर हे प्रकार बीडच्या अंबाजोगाई तालुक्यात घडलेला आहे. विशेष म्हणजे महिन्यातला हा दुसरा प्रकार आहे. एक प्रकार आष्टी तालुक्यात घडला होता. प्रेम प्रकरण हे घडलेला प्रकार आहे. प्रेम प्रकरण हे हे जे मुलगा होता ह्या मुलीसोबत दोन वर्षापासून प्रेम प्रकरण आहे असं आपल्याला बाहेरून समजलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या मुलाला मारायला त्याच्या
आमिर, आपला आवाज येत नाहीये, संपर्क बाधित झालाय. आपण परत बोलू. दरम्यान आता पुढच्या बातमीवर आपण जाऊयात.